बस नदीत कोसळून महाराष्ट्रातील 14 प्रवाशांचा मृत्यू, नेपाळमध्ये भारतीय प्रवाशांवर काळाचा घाला. महाराष्ट्रातील पर्यटकांच्या बसला नेपाळमधील तानाहून जिल्ह्यात अपघात झालाय. नेपाळमधील काठमांडूमध्ये निघालेल्या बसमध्ये एकूण 40 ते 41 प्रवासी असल्याची माहिती मिळत आहे. हे सर्व प्रवासी महाराष्ट्रातील असल्याची माहिती समोर आली आहे. त्यापैकी 14 प्रवाशांचा मृत्यू झालेला असून 16 ते 17 प्रवासी गंभीर जखमी असल्याचं समोर आलंय. नेपाळमधील तानाहून जिल्ह्यातील अबू खैरेनी परिसरात महाराष्ट्रातील एक प्रवासी बस मरस्यांगडी नदीत कोसळून अपघात झाला. नेपाळ पोलिसांनी या घटनेला दुजोरा दिला आहे. जिल्हा पोलीस कार्यालय तनहुचे DSP Deepak Kumar Rai यांनी माहिती दिली की UPFT 7623 क्रमांकाची बस नदीत कोसळल्याची माहिती मिळत आहे. या बसमध्ये तब्बल 40 ते 41 प्रवासी असल्याची माहिती मिळते आहे. नेपाळमधील अपघाताबाबत मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार मला तासाभरापूर्वी ही घटना समजली आहे. मी संबंधित गावाच्या जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. उत्तर प्रदेशच्या नेत्यांसोबत या संदर्भात चर्चा केली आहे. नेपाळमधील काठमांडूला सर्व भाविक जात असताना बसला अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. 41 भाविक बसमध्ये होते, त्यातील 14 जण ठार झाले आहेत. नेपाळच्या लष्कराकडून मदतकार्य सुरू आहे. तसेच दुर्घटनेतून जखमींवर उपचार करण्यासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. अद्याप फारशी माहिती मिळालेली नाही, त्यामुळे आता सर्व गोष्टी जाहीर करणं शक्य नाही, पण आम्ही तिथल्या सर्व यंत्रणांसोबत संपर्कात आहोत. नेपाळ दुर्घटना संदर्भात मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी माहिती देताना म्हटलं आहे की महाराष्ट्रातील एक बस नेपाळमध्ये एका नदीत कोसळली असून त्यातील 16 मृतदेह आढळले आहेत. हे मृतदेह उत्तर प्रदेश रिलीफ कमिशनर यांनी स्वीकारून ते ज्या ज्या जिल्ह्यातील असतील त्या त्या जिल्ह्यात शासनाच्या वतीनं पाठवण्यात यावेत अशी विनंती करण्यात आली आहे. एका तासापूर्वी ही माहिती मिळाली आहे. त्यात बसमध्ये 40 लोक असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तूर्तास एवढीच माहिती उपलब्ध झाली असून जळगाव जिल्ह्यातील अधिक प्रवासी या दुर्घटनेत असल्याची माहिती मिळाली आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.